नमस्कार मित्रांनो, मी नम्रता. त्या दिवशी नेहमीप्रमाणे संध्याकाळी 10 वाजले होते. मी माझ्या रूममध्ये गेले होते. आता रूममध्ये जाऊन आराम करावा असंच मला वाटलं होतं. तोपर्यंत माझ्या ताईच्या सासरवाडीतून फोन आला. इतक्या दिवसातून फोन आल्यामुळे मी पण आश्चर्यचकित झाले. त्यावेळेस समोरून माझे मात्र ताईची सासू बोलत होती. सुरुवातीला सासू बोलली आणि नंतर तिचे सासरे. त्यांनी माझी जन्मतारीख वगैरे विचारून घेतली. नंतर थोडंफार मला बोलले आणि नंतर फोन ठेवला. अचानक ते एवढं माझ्याशी कसं काय बोलले? कधी त्यांनी मला बोलले नाहीत, पण आज मात्र एवढं प्रेम कधी कुठून जागं झालं ते माझी मला समजलं नाही. मी फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठले होते. आम्ही गावाकडे राहायचो, त्यामुळे इकडे लवकर सकाळी लोक उठायची. मी पण त्या दिवशी नेहमीपेक्षा जरा जास्तच लवकर उठले होते. घरातले कुठेतरी चालले होते. मला मात्र काहीच सांगितलं नाही कुठे जात होते ते. मी विचारलं त्यावेळेस मात्र आजी आणि माझी आई म्हटली की असं कुठे जाताना विचारत नाहीत कुठे चालला म्हणून, नाहीतर काम होत नाही. त्यामुळे मी जास्त विचारलंच नाही. आई मला म्हटली की तू घरी एकटी आहेस, दाद्या थोड्या वेळाने येईलच आणि दोघंजणं थांबा, आम्ही थोडंसं बाहेर चाललो आहे पाहुण्यांच्याकडे, यायला थोडासा उशीर होईल. मी म्हटलं की बरं ठीक आहे, जावा पण लवकर या असं मी त्यांना म्हटलं होतं. एक भाड्याची गाडी करून सगळे गाडीमध्ये गेले होते. मला मात्र धाकधुकच होऊ लागली. कदाचित कुणाचं काही कमी जास्त झालं आहे का पाहुण्यांमध्ये, असं एवढं काय महत्त्वाचं काम असू शकतं. मात्र माझा भाऊ आल्यानंतर मी त्याला पण विचारलं तर तो म्हटला मलाच काय नाही माहीत. रात्री आणि 1-2 दिवसापासून काहीतरी बोलणं चालू होतं. ते गेले. संध्याकाळी यायला उशीर झाला. येऊच तोपर्यंत गुरांचं मी सगळं उरकलं होतं. दाद्यानं धारा काढल्या होत्या आणि दूध घालण्यासाठी तो डेअरीवर केंड घेऊन गेला होता. मी मात्र घरामध्ये स्वयंपाक केला. घरच्यांना फोन करून सांगितलं तर ते येणारच होते अर्ध्या तासामध्ये. त्यांच्यापुरता पण स्वयंपाक मी करून ठेवला होता. त्यांचीच वाट पाहत होते. नक्की हे कशासाठी गेले होते. आता मला दिवसभर काम करून पण खूप कंटाळा आला होता. 9 वाजल्या होत्या आणि मी TV पुढे माझ्या आवडत्या मालिका बघत नुसतीच बसले होते. तोपर्यंत बाहेर गाडीचा आवाज आला म्हणून मग मी लगेच उठले. पळतच मी बाहेर आले आणि नक्की काय कुतूहल आहे पाहिलं. त्यावेळेस मात्र एवढं नवीन असं काहीसुद्धा नव्हतं. घरातले आले आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच काळजी दिसत होती. नक्की काय प्रकरण होतं ते मला मात्र समजत नव्हतं. मी आल्या आल्या घरातल्यांना पाणी दिलं आणि घरामध्ये यायला सांगितलं. आमच्या घरातली आजी, आजोबा, वडील आणि मम्मी हे सगळेजण गाडीतनं उतरले. गाडीवाला ड्रायव्हर गाडी घेऊन गेला. वडील येऊन घरात बसले.
मात्र आईच्या आणि वडिलांच्या चेहऱ्यावर मला काळजी दिसत होती. मी म्हटलं की हात धुवून या, मी जेवण वाढते. आम्ही सगळ्यांनी बसून जेवण केलं. मात्र वडील मात्र माझे बाबा जेवलेच नव्हते. असं काय झालं होतं ते माझे मला समजत नव्हतं. संध्याकाळी मी आणि आई बाहेर बसलो होतो. काय गं, कुठे गेला होता मला न सांगता? आता मात्र चांगलाच काळोख होऊ लागला होता. जिकडे तिकडे शांतता होत होती. मी असं म्हणताच ते म्हटले की काही नाही, असंच. म्हटलं की सांगायचं का नाही तुम्हाला? त्यावेळेस खूप विनंती केल्यानंतर माझी मम्मी मला म्हटली की अगं नम्रता, आता तू मोठी झालीस, तुझ्या लग्नाचं वगैरे बघायला लागतं, त्यातच तुझ्या वडिलांना काळजी आहे. मी म्हटलं होय का? तसं लग्न म्हटल्यानंतर मला का माहीत एक वेगळंच चेहऱ्यावर हसू आलं. म्हटलं की मग त्याच्यात सांगायचं ना, एवढं गुपचूप जायची काय गरज होती? आणि कुठला आहे मुलगा, कसा दिसतो? असं मी त्याला त्याच्याविषयी खूप सारे प्रश्न आईला विचारत होते. पण त्यावेळेस ती म्हटली की आहे, तुझ्या पाहण्यातलाच आहे. मी म्हटलं की होय का? एका वर्षापूर्वीच मात्र माझी मोठी ताई वारली होती. त्यामुळे तिच्या जाण्याचं दुःख तर होतंच आणि अजून तिला वर्ष पण पूर्ण नव्हतं तोपर्यंत माझ्या लग्नाची बोलणी घरामध्ये चालू होती. त्याचं एक दुःख पण मला होतं. मी म्हटलं की त्याचा फोटो वगैरे आहे की नाही आणि कुठला आहे तो? ती मला म्हटली की तुला माहीत आहे कोण आहे ते. तोपर्यंत माझ्या दाजींचा मोबाईलवरती फोन आला. दाजींचा फोन कधी काळी करत पण नाहीत आणि आज कशी काय त्यांना माझी आठवण आली असं मी म्हटले. आणि मी त्यावेळेस आई म्हटली बघ ना मग काय म्हणते, राहू दे, काय एवढं महत्त्वाचं नसेल त्यांचं. त्यावेळेस मम्मी मला म्हटली की अगं बोल तरी, असं नाही करू. मी त्यांना मग काय फोन उचलला, स्पीकरवर टाकला. त्यावेळेस ते मला म्हटले की नम्रता काय करतेस? मी म्हटलं काही नाही, बसले. बरे आहेस का वगैरे विचारलं. त्यावेळेस मी म्हटलं हो, सगळं व्यवस्थित आहे, तुमचं काय? त्यावेळेस ते म्हटले मी पण व्यवस्थित आहे. ते मला म्हटले की लग्नाविषयी घरातले काही म्हटले का? मी आश्चर्यचकित झाले. ही गोष्ट त्यांना माहीत होती पण मला मात्र माहीत नव्हती. त्यावेळेस मम्मीचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. मी म्हटलं की नाही, तुम्हाला कोणी सांगितलं? ते म्हटले की म्हणजे तुला काहीच माहीत नाही का ह्या गोष्टीतलं? मी म्हटलं नाही, काय झालं हो? ते म्हटले की बरं जाऊ दे, तुझ्या घरातले बोलल्यानंतर मला नंतर सांग आणि फोन कर. मी म्हटलं की कदाचित त्यांनीच मला मुलगा पाहिला असेल, त्यामुळेही मला असं ते म्हणत असतील. मी जास्त काही त्या वेळेस बोलले नाही आणि लगेच मी माझा फोन ठेवून दिला.
मी लगेच मम्मीला म्हटलं, काय गं, दाजींना सगळं माहीत आहे आणि मला का सांगितलं नाही? त्यावेळेस ती मला म्हटली, तुला आज काय ते खरंच सांगणार आहे. हे बघ, तुझ्या ताईला जाऊन वर्ष झालं आणि तिला लहान मुलगासुद्धा आहे. तो साधारणतः अगदी 7-8 वर्ष महिने होऊन गेले असतील त्याला. बिचारा तो एकटाच आहे. मी म्हटलं, हो, आमची ताई गरोदर असताना डिलिव्हरीमध्ये गेली होती, त्यामुळे घरच्यांना एक धक्काच बसला होता. सगळ्यांची लाडकी ताई होती, तिला काहीसुद्धा कमी पडून द्यायचं नाही आमचं ठरलं होतं. मात्र अचानक ती गेल्यामुळे कुटुंबावर एक दुःखाचा डोंगरच कोसळला. तिचा एक लहान वर्षभराचा मुलगा आहे. आमचा सगळ्यांचा विषय झाला. आज आम्ही सगळेजण तुझ्या ताईच्या सासरवाडीलाच गेलो होतो, म्हणजे तुझ्या दाजीकडे. मी मात्र आश्चर्यचकित होऊन ऐकत होते की नक्की ती पुढे काय म्हणेल ते. त्यावेळेस आमच्या सगळ्यांचा निर्णय झाला, तू तुझ्या दाजीबरं लग्न करावं, कारण की ताई गेल्यानंतर तिची शेवटची आठवण तिचा मुलगा, त्यातच सांभाळ करणारी दुसरी कोणी पण भेटेल, मात्र आपल्या व्यक्तीला आपणच समजून घेऊ शकतो. त्याच्यावर खरं त्याला आईचं प्रेम मिळालं नाही. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. दाजीबरं तू लग्न करावं म्हटल्यानंतर मात्र माझं अगदी धडधडच वाढली. मी मात्र स्तब्ध होते. अगं बोल ना, काय झालं? असं म्हणून आईने मला हलवलं आणि म्हटलं की एवढ्या काही विचारात गुंतले, तसं काही असेल तुझ्या मनात तर तू नाही म्हणून सांग, आमची काही तुझ्यावर जबरदस्ती नाही. मी म्हटलं, नाही गं, तसं काहीसुद्धा नाही. त्यावेळेस आम्ही खूप विचार करूनच हा निर्णय घेतला आणि त्यासोबतच ताईच्या घरचे खूपच प्रेमळ आहेत. दाजी पण तिला किती समजून घ्यायचे, चांगल्या नोकरीला पण आहेत आणि त्यांचं असं काही वय पण नाही, अगदीच वय पण आणि तुमचे विचार पण जमतील. त्यांचा स्वभाव तर तुला माहीत आहे की ते मन मोकळ्या स्वभावाचे आहेत. मी म्हटलं, हो ते तर आहेच गं. तोपर्यंत मी विचारात गुंतले असताना आतून आजीने आवाज दिला, अगं किती वाजल्या बायांनो, झोपायचं नाही का? सकाळी लवकर उठायला लागतं. त्यावेळेस माझी मम्मी म्हटली, हो हो आत्या झालंच. असं म्हटल्यानंतर ती मला म्हटली की बरं जाऊ दे, आता मला पण झोप येत आहे, दिवसभर गाडीमध्ये बसून खूपच कंटाळा आला आहे बघ, आम्ही जाऊन झोपतो, चल उठ तू पण. मी म्हटलं हो. मी जाऊन माझ्या खोलीमध्ये झोपले. मी एका अंगावर झोपून रात्रभर विचार करत होते. माझ्या बाजूलाच माझी मम्मी झोपली होती. पापा मात्र गोठ्यामध्येच असायचे. मी रात्रभर विचारात होते. डोळ्यासमोर मात्र वेगळेच विचार यायचे की माझी स्वप्न वगैरे त्याचं काय होईल. मी तर विचार केलता की माझा नवरा चांगला असावा, फक्त माझ्यावर प्रेम करणारा. मात्र माझे दाजी म्हणजे समीर तसे काही वाईट पण नव्हते. स्वभावाला खूप चांगला व्यक्ती होता तो.
माझ्या डोळ्यासमोर ताईचा तो लहानसा मुलगाच येत होता. मी आता काही म्हणू पण शकत नव्हते. मी मात्र घाई गडबडीत माझा होकार म्हणून सांगितला. मी होकार दिला होता हे मात्र माझ्या दाजींना समजलं. संध्याकाळची वेळ, सगळे आम्ही जेवण करतच होतो तोपर्यंत त्यांचे फोन येत होते. मी मात्र मोबाईल बंद करून साईडला ठेवला. त्यावेळेस घरच्यांना माहीत होतं की माझ्या मोबाईलवर कोणाचा फोन येतोय. मी उचलत नव्हते हे पाहून मात्र काळजीपोटी माझी मम्मी मला म्हणाली की अगं बघ ना काय म्हणते. मला थोडासा रागच आला होता, कारण की माझं मन एका बाजूने होकार देत होतं आणि एका बाजूला लग्नाला नकारसुद्धा देत होतं. मी थोडीशी त्यांना ओरडूनच बोलले की माझी मी बघेन, असाही तुम्ही माझ्या आयुष्याचा एवढा मोठा निर्णय तर घेतला आहे. असं म्हणताच मी ताटावरून उठले आणि तसाच ताटामध्ये हात धुत मी मात्र जेवण बंद केलं. अगदी चतकोरच चपाती मी घेतली असेल. हे माझं रागड स्वभाव ऐकून सगळेच आश्चर्यचकित झाले. मी नेहमी शांत होते, कधी घरच्यांच्या शब्दापुढे न बोलणारी आज मी चक्क बोलले होते. पण नंतर माझ्या मम्मी माझ्या रूममध्ये आली आणि तिने मला स्पष्टच विचारलं, तुझा जर नकार असेल तर तू डायरेक्ट सांग. मी म्हटलं नाही, माझं तसं काही नाही, पण माझ्या मनातील गोष्ट मी बोलणारच नव्हते असं मी ठरवलं होतं. घरच्यांनी माझं दाजीसोबत बोलणंसुद्धा करून दिलं. मी त्यांना आवाज आवाज बोलत होते. जास्त काही मनातल्या गोष्टी बोलायच्याच नाही असं मी ठरवलं होतं. मला राग ह्या गोष्टीचा नव्हता आला की त्या व्यक्तीसोबत माझं लग्न. मला असं वाटायचं की मला एकदासुद्धा विचारलं नाही, घरच्यांनी सगळं स्वतःच्या मनाने केलं. अगदी साध्या पद्धतीत आमच्याच घरामध्ये अगदी लग्न लावून दिलं. लग्न होऊन मी जेव्हा सासरी गेले तेव्हा खूपच वेगळं वाटत होतं मला. आधी मी सुट्टीला यायचे ताईकडे, मात्र आता ह्या घरातली सून बनून म्हणजे तिची सवत बनून आल्यामुळे एक मनामध्ये वेगळ्याच भावना दाटून येत होत्या. कोणाला बोलू आणि कोणाला नको हे मात्र माझी मला समजत नव्हतं. मी मात्र तरी पण शांत स्वभावाने होते. झालं असं, ताईचा लहान मुलगा सुरुवातीला मात्र मला पाहून रडायचा. माझी सवय नव्हती. हळूहळू चांगलंच मी त्याच्या जवळ येऊ लागले होते. लग्नाला आठवडे 2 आठवडे गेले, पण आमच्यात असं काही झालं नाही. त्या दिवशी मात्र आमची पहिली रात्र होती. लग्नाच्या पहिल्या रात्री आम्ही जवळ येत होतो. एकाच रूममध्ये राहायचो, पण एवढ्या आमच्या मनाने जवळ येत नव्हतो. आमच्यामध्ये अंतर खूप होतं. झालं असं, मी मात्र घरामध्ये होते. काम करून खूप दमले होते आणि जाऊन मी बेडवर पडले. त्याच वेळेस आमचे भाऊजी म्हणजे दाजी आले, जो की आता माझा नवरा होता. ताई वारल्यानंतर त्यांनी माझ्यासोबत लग्न केलं याचा मला खूप राग येत होता. कदाचित मला वाटत होतं की ताईच्या सासरच्याच लोकांनी घरच्यांना फूस लावली असणार माझ्या लग्नाला.
म्हणून मला एक वेगळंच मनात होतं. त्यावेळेस ते बाजूला होते. काय गं नम्रता, आजकाल मी पाहतोय आधीसारखी तू वागत नाही. खूपच अगदीच वेगळ्याच प्रकारे बोलतेस. घरच्यांना पण जरासुद्धा प्रेमाने आणि आदराने बोलत नाही. अंगावर धावून आल्यासारखे तुझे शब्द असतात. तुझ्या मनात तरी काय आहे? तुला लग्न माझ्याशी नव्हतं करायचं का? तसं होतं तर एकदा जरी तू बोलली असती तरी काही प्रॉब्लेम नव्हता. मी म्हटलं की नाही तसं काही. मी मात्र शांतच होते. मी नुसतं ऐकून घेत होते. त्यावेळेस ते म्हटले, तसं काय असेल तर सांग. आमच्यामुळे जर तुला काही त्रास झाला असेल तर मी सगळी तुझी माफी मागतो. मी म्हटलं तसं काही नाही. संध्याकाळी झाली होती. अचानक मम्मीचा फोन आला आणि तिने सांगितलं, सगळं व्यवस्थित आहे ना? आज मम्मी पण खूपच रडत होती. मी म्हटलं, काय झालं गं, अचानक रडते? पप्पांसोबत भांडण तर नाही ना झालं तुझं? नाही गं, असंच तुझ्या ताईची आठवण आली आणि त्याच्यात तुझी पण. आज घर कसं सुनं सुनं वाटतंय. तुम्ही दोघी असला की खूप भरून गेल्यासारखं वाटायचं. मात्र आता तुम्ही गेल्यानंतर मन भरून येतंय गं. मी म्हटलं, त्याच्यात काय आहे? खरा तर हा निर्णय माझा आणि तुझ्या वडिलांचाच होता. कारण की ताईचा घरात सगळ्याला प्रेम पाहिजे होतं. ताई गेली, मात्र ताईची खूप इच्छा होती की माझ्या बाळाला सगळ्यांनी खूप प्रेम करावं. पण अचानक ती गेली आणि त्यामुळे आम्हाला पण मन लागत नव्हतं. शेवटी तुझ्या वडिलांनी आणि मीच निर्णय घेतला. तुझे दाजी आणि तुझे सासरचे व्यक्ती नको म्हणत होते की तू तरुण आहे, तुझी पण काही स्वप्न असतील, तुला चांगला जोडीदार भेटेल, चांगला तरुण मुलगा ज्याचं आधी लग्न झालं नाही. तुझे भाऊजी म्हणजे दाजी तर म्हटले की मी लग्न झालेलो, मला मुलगा आहे आणि ती तशी नवीन अगदी तरुण आहे, तिची पण काहीतरी स्वप्न असतील, तिचा एखादा कोणी मित्र असेल किंवा कोणी तिच्या नजरेत असेल त्याच्यासोबत तिचं लग्न लावा. मात्र आम्हीच त्याला विनंती केली, आम्हीच आग्रह केला आणि तुझ्यासोबत लग्नासाठी होकार घेतला, जेणेकरून आपल्या ताईचं लहान मुलावर पण तुझं प्रेम राहील. एक आई म्हणून तू जेवढी समजून घेशील तेवढी परकी बाहेरची व्यक्ती नाहीत घेणार. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्यचकित झाले. मी मात्र माझ्या नवऱ्याला आणि सासरच्या लोकांनाच दोष देत होते. मात्र सगळे ह्या आमच्याच घरातल्यांनी हा निर्णय घेतला होता. तसा तो निर्णय चुकीचा नव्हता. त्यांनी मला खूपदा विचारलं होतं. मला पण माहिती होतं की मी जे केलं आहे ते योग्यच आहे, असंही मला ह्यांचा स्वभाव माहीतच होता. रात्री ते एका बाजूला झोपायचे.
मला त्रास नाही होऊ म्हणून जवळसुद्धा माझे नवरा माझ्या येत नव्हता. आज मात्र त्याच्याविषयी एक वेगळाच आदर निर्माण झाला होता. मी त्यांच्या जवळ गेले, हळूच अंगावर हात टाकला आणि म्हटलं की मला माफ करा, मी मात्र माझ्या मनात तुमच्याविषयी एक वेगळाच तिरस्कार घेऊन होते की तुमच्यामुळेच हे सगळं झालं. मात्र मला समजलं की मी जसे वागले ते मात्र साफ चुकीचं होतं. मला खरंच एवढा समजूतदार नवरा कधीच भेटला नसता असं मी विचार केला. त्यावेळेस त्यांनी माझ्याकडं तोंड केलं आणि म्हटले की तुझ्या मनात जर असं काही होतं तर तू डायरेक्ट म्हटली असती तर आमचा काही प्रॉब्लेम नव्हता. शेवटी तुझं पण मन आहे, तुझं पण संपूर्ण आयुष्य आहे. मी म्हटलं की आत्ता मला वाटतंय की मी किती वेडी होते ते. लवकर माझे डोळे उघडले म्हणून बरं झालं. त्यावेळेस ते माझ्या बाजूला होते. मी मात्र अलगदच त्यांच्या जवळ गेले. मला माहिती होतं की इतक्या दिवसातून आम्ही आता आता वेगळं नातं आहे, पण मी पण थांबणार नव्हते. हळूच आम्ही जवळ गेलो, ओठांवर ओठ टेकवले आणि ती रात्र मात्र खूपच आनंदित गेली, सुखाने गेली. दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी मला समजलं की मी मात्र त्यांच्याच मिठीत आहे. एक प्रेमाची वेगळीच माझ्या अंगावर चादर चढली होती. तिथून पुढे आमचं नातं खुलत गेलं. ते रोज मला प्रेम करायचे, मला सुख द्यायचे. अगदीच मी पण त्यांच्या बायकोचं नातं पुरेपूर टिकवत होते. त्यांच्या मुलांना पण अगदी सुखी ठेवून आणि सगळं परपंच सांभाळून. माझा नवरा माझी रात्रभर काळजी घ्यायचा, मला काही हवं नको ते बघायचा. मी पण त्यांना पाहिजे तेवढं प्रेम द्यायचे आणि सगळं सुख द्यायचे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.